बघा, आपल्या समोर शंकर उभा आहे. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. माझं नाव संकेत रघुनाथ जाधव, कुंभारली.
आपण आलात कुठं? कुंभार इथून.
कुंभारली.
मला जर आपल्या बैलाचं नाव सांगू शकाल का?
आपल्या बैलाचं नाव आहे महाकाल एक्सप्रेस शंकर.
आपण सगळेजण ओळखतात त्याला. अं, बैलाची मेहनत कशी घेत आपण?
बैलाची मेहनत काय इतर बैलांप्रमाणेच.
अं, त्याला पोहणी वगैरे देणं,
हा, आता पावसाळी पोहणी नसते, उन्हाळी पोहणी चालू असते.
उन्हामध्ये पोहणी देतात.
हा.
आतापर्यंत नांगरणीमध्ये आणि छकड्यामध्ये असं किती वेळा गुलाल घेतले असेल?
ते गुलाल काय एवढं सांगता येणार नाही, पण शंभर क्रॉस आहे, शंभर टक्के.
ओके. अं, मला असं समजलं होतं की स्वतः अं, फेरा फेरा नसताना तुम्ही अं, बैल एकटा पळवला होता, तर अनुभव काय सांगाल मला जरा?
होय. नाही, बैल कसं शिस्तीला एक नंबर आहे, त्यामुळं आम्ही एकटा पळवलो होता.
ओके, बिनधास्त पळू शकतो तुम्ही.
होय.
ओके. अं, त्याचा स्वभाव कसा मला सांगू शकाल?
स्वभाव तो असा मै- मैदानात शांत असतो, पण घरी म्हणजे एकदम रागीट.
हा, ओके, मैदान पूर्ण शांत होतं.
हा, मैदानात शांत असतो.
ओके. अं, शेवटचा प्रश्न, म- तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता मला सांगू शकाल?
प्रेम एवढं करतो की माझ्या शब्दात सांगता येणार नाही, एवढं प्रेम करतो बैलावर.
Okay, thank you. मला जर सांगू शकशील का, जर गेल्या वर्षी आपण किती गुलाल मारलेले आहेत? हां, ओके. स्वतः मालक आहेत त्यांचे, बघा कसं करतोय. ओके, नमस्कार. आपण दादाला सगळेजणच ओळखता, आपला नांगरणी क्षेत्रातील बादशाह म्हणून ओळखलं जातं. मला जरा सांगू शकाल का जरा आपला अनुभव कसा असतो नांगरणी क्षेत्रामध्ये?
नांगरणी क्षेत्रामध्ये ही अं, नांगरणी फक्त स्पर्धेसाठी केलेली जात नाही, तर अं, जे आपले अं, ग्रामीण शेतकरी सगळे कामानिमित्त म्हणा किंवा मुंबई पुण्यासारख्या सिटीत जाऊ- जाऊन राहिलेत, त्यांना शेती करून व्यवसाय करावा यासाठी प- स्पर्धेचं स्वरूप राबवलेलं आहे.
हा हा
त्यातून लोक शेती प- टाकलेली शेती पुन्हा शेती होत आहे.
ओके. आज आपल्या किती जोड्या आणलेल्या आहेत दादा?
आपल्या घाटी गटातून चार आहेत, मी गावठी गटातून एक आहे.
ओके. अं, मला जरा आपला अनुभव सांगाल का की आपण किती वेळा गुलालात सतत राहिलेला?
मी आता हे सोळा वर्ष झाली, सोळा वर्षात अं, कायम आता एक दोन वर्ष फक्त ऍक्सिडेंट झाल्यापासून ना- थांबलोय. मुलगा होतो म्हणून आपण पहिला मीच कायम असं म्हणजे प्रत्येक मैदानात गुलाल असायचा.
ओके. आपण सतत किती वेळा असे नंबर सलग मारलेले आहेत?
भरपूर वेळा प- एक ते पाच अं, पहिली एक ते पाच बक्षीस असायची, त्याच्या आधी एक ते तीन असायची.
ओके
ते बरेच वेळा एक ते पाच, एक ते तीन बक्षीस सगळे मारली.
Okay, thank you. आपण आता नवीन पिढीला काय सांगाल, नवीन शेतकऱ्यांना?
नवीन शेतकऱ्याला पाहिजे.
ओके.
आणि ह्या जे स्पर्धेचं स्वरूप जे राबवलंय कोकणाचे नांगरणी स्पर्धा, ह्या फक्त अं, स्पर्धा नसून तर शेती करून स्पर्धा करतात लोकांच्या मनोरंजनासाठी, लोकांना जी शेतीची आवड निर्माण होण्यासाठी.
हा, एकत्र येण्यासाठी. बरोबर बरोबर.
पण जॅकीने सुद्धा स्पर्धा शेती करून अं, आपली स्पर्धा खेळली पाहिजे.
Thank you दादा.